यांच्याकडे बेबी शार्क पण.
ते ह्याच्यातले 1200 रुपये जोडी. खापरी पापलेट.
कोणता आहे तो?
खापरी, खापरी पापलेटच आहे पण खापरी. चल ना, आम्ही चल रिक्षा. ना क्लासला गेला भाऊ, नाही तर त्यालाच पाठवणार होते.
नाही तर एक काम कर, माझ्या गाडीवर.
आम्ही असं निघालो एक कसारा बसमध्ये, डायरेक्ट कसारा, कसाऱ्यावरून लोकल. स्वाती, काजल, काजल आणि मी. हां. आम्ही आलो आता, तुम्ही बघू शकता कसाऱ्याला. संध्याकाळी 6:30च्या बसने बसलो, जी 8 वाजेपर्यंत यायला पाहिजे होती, पण तिने आज इतका लेट केला की आमची लोकल निघून गेलेली. आता लोकल आहे आम्हाला 9:30ला. आणि काजल हसते, कारण की काजलची बॅग पकडून पकडून काजल थकली.
सगळं माझ्या ह्याच्यात वजन आहे.
हां, सगळ्यांचं कपडे, सगळ्यांचं सामान काजलच्या बॅगमध्ये.
माझाच दिलाय.
हां, त्याच्यामुळे काजल एकदम थकली. हे भगवान. आता येईन 9:21ची ट्रेन, लोकल आहे, तिच्याने जाऊ आता आम्ही.
जाने वाली तेज लोकल है. ये लोकल कल्याण तक सभी स्थानकों पर रुकेगी. डोंबिवली, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखला इन स्थानकों पर रुकेगी. 25 local for Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus local will call at all station up to Kalyan onward. It will call at Dombivli, Thane, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
मला पण दे थोडीशी. असं आम्ही वेळेत पोहोचलो दादरला आणि 12 वाजून 5 मिनिटाची आमची तुतारी एक्सप्रेस होती, ती ट्रेन आम्हाला मिळाली आणि तिथून पुढे आमचा तारकर्लीचा प्रवास चालू झाला. नाश्तावाला चालू. 20 मिनटं लेट दाखवते ट्रेन. कदाचित माझा आवाज पण नाही येणार.
काही घ्यायचंय का? हा, काही घ्यायचंय का स्वाते? वस्तू आल्या विकायला. हे बघा.
कोणतं?
हे बघा, हे वरती.
हे कसं वाटतं बा?
सकाळी सकाळी झोपेतून उठलेले ते.
तुला म्हणते की कोणाला म्हणते?
आणि ते हे विकणारे आलेले. ट्रेन थांबली.
मी या क्लिपाच विसरली होती गं घरी. हे पाहिजे का?
तर हे असे कानातले घेतले मी, 50ला जोडी.
मोठी ऑटो आहे, आम्ही पाहिलं.
पोहोचलो आम्ही फायनली कुडाळला. चला इकडे जाऊ, बाहेर जायला. अभी जाएंगे हम. ह्या दोघी काय मागे थांबल्या? मुलींनो, इकडे बघा, बघत राहा.
बघत राहा.
बघणं थांबवू नका.
डायरेक्ट जायचं आहे तर सांगा, जाऊया डायरेक्ट.
नाही काका, एवढं बजेटच नाही आम्हाला.
तर आम्हाला बस मिळाली. आम्ही आता कुडाळवरून मालवण बसमध्ये बसलो. मालवणला जातो, 1 तास लागेल साधारण पोहोचत मालवणला. तिकडून बघू, बस मिळते तर ठीक, नाही तर मग रिक्षा करून, ऑटो करून आम्ही रूमपर्यंत. बसला गर्दी बघा.
बेडरूम बघितलं तर किती होतं माहिती आहे? दोन, दोन, चार बेडरूम होते आणि दोन हॉल.
काजल, स्वाती. उतरले उतरले आम्ही पहिले चालले फिश घ्यायला. तर मालवणचं फिश मार्केट ॲक्च्युली सकाळी छान भरतो पहाटे, पण आता वेळ नाही आहे, लेट पण खूप झालेला आहे, तर आत्ताच घेऊन घेऊ. चल बाहेर. आता मध्ये बगळाय, बगळाय, बापरे, बगळाय.
कोळंबी नको आहे आपल्याला ना? काय घ्यायचं होतं का आपल्याला? पापलेट. हां. ही सुरमई काय ही?
केवढीशी ती बारकी?
बारकी मग आपल्याला अशी किती मोठी घ्यायची? एवढंच आहे त्यांचं मार्केट.
सुरमई नाही भेटत आहे बाबा.
पापलेट पण नाही.
पापलेट नाही, हलवा आहे तो. ही सुरमई ताजी हवी कधी हवी? ठीक आहे.
हे तिसरे.
ताजी एकदम ताजी आहे.
एक घ्यायचं, दोन घ्यावं लागेल ना?
कसं कळेल?
दोन घ्यावं लागतं ना?
ताजे असं.
मला पण नाही कळत.
मोठा प्रॉन्स घे.
देऊ लागू.
हा हा, एक दोन द्या.
अजून थोडेसे लावा ना जास्तीचे.
लावते लावते.
वाटा साफ करून.
बाहेर देत आहे बाबा.
कुठे करून देता?
तिथे भाग आहे बा, साफ करायचं. तुम्ही आलेलात ना मागे?
हो, आम्ही तेव्हा पहाटे आलो होतो बीचवर, तेव्हा तुम्ही तिथे.
पहाटे आले हा.
हां, पहाटेच्या मार्केटला आलो होतो तेव्हा खूप मोठं मार्केट होतं आताच.
हा, एकदम मस्त मच्छी भेटते. मग आता याचं सांगा ना आम्हाला.
आम्ही पापलेट शोधतोय. पापलेट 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 पापलेट. मावशी, पापलेट आहे कुठे?
1000 रुपये किलो आहे.
1000 रुपये किलो आहे? इतकं महाग आहे?
पाहिजे पाहिजे.
पाहिजे, पण थांबा, 1000 विचारून घेऊ द्या.
विचार.
किती किलो येईन ते मावशी? किती किलो येईन?
किलो हे 1.5 किलो आहे. दीड नाही झाले त्यातले पण आज जाग्यावरच 800 रुपयांनी किलो आहे सुरमई.
आजी, पापलेट आहे? कसा दिला?
1000 ला ती बघ.
सगळे? अच्छा, सहा.
सगळी 1000ला.
आणि हे सुरमई?
1000ला.
तीन. किती किलो बसेल ती?
1.5 किलो.
ती पण हजारलाच आहे. दादा, पापलेट आहे?
पापलेट आहे, कोलमी आहे, बांगडा.
पापलेटचं शॉर्टेज आहे का?
हॅलो.
त्यांच्याकडे पण नाही आहे.
हातात मला का?
कसं आहे ना ते?
काय ते नाकुला ती.
हे बगळी घेऊन जातील ना मासे.
बघ, घेऊन जातात.
का?
शेवट आम्ही प्रॉन्स घेतले एक वाटा, मांगडा घेतला, सुरमई घेतली आणि पापलेट मिळाले, थोडे महाग मिळाले पण मिळाले. आता हे सगळे आम्ही यांच्याकडून साफ करून घेतले तिथेच आणि
ताजे आहे का मावशी?
होय होय, ताजे.
रूममध्ये गेल्यानंतर तिथे आम्ही बनवायला देऊ ते.
बनवायची आहे की काढून दे. कसं बनवतं त्याला? हे काय करणार तुम्ही? फ्राय करणार हो.
ते पण काय करायचं? बघू नाही ना. हो. भाऊ विचारून घे काय आहे. हा, असं खायला.
आहे आता.
आणि जाऊचो.
यांच्याकडे बेबी शार्क पण आहे.
ते ह्याच्यातले आहे 1200 रुपये जोडी. खापरी पापलेट आहे.
कोणता आहे तो?
खापरी खापरी पापलेटच आहे पण खापरी. चल ना, आम्ही चल रिक्षा.
हा.
त्याका पुढे चला ना, क्लासला गेला भाऊ, नाही तर त्यालाच पाठवणार होते.
गेली होते म्हणते ना. नाही तर एक काम कर, माझ्या गाडीवर.
हे आमचं फिश, बाकीचे संपले.
हे आलं नाही का इकडे?
उचल ना.
हे उचल ना. काजल.
काजलचं संपलं का? काजल कसं आहे?
काजल, तुझं हे नीट घे.
मस्त आहे. भात.
छान आहे, छान आहे.
बिचारी व्हेजिटेरियन. सोमवार.